तर आता वाजलेले संध्याकाळचे सहा. आता झाडझूड करायची आहे मला. आता त्याच्या पहिले म्हटलं उजेड आहे तोपर्यंत आपण झाडाची पाहणी करूया, इथं पाहू आपण. तर जेव्हा क जे कडीपत्त्याचं झाड टाकलं होतं ना आपण, ते पण आता छान असं ग्रो झालेलं आहे, एकदम छान दिसत आहे. आणि हे जे कळी म्हणजे यात तुळशीचे रोपं लावले होते, तर तो आता हे ह्याला ह्याच्यात रोपं येते, पण काय माहीत तुळशीचे आहे का कशाचे आहेत माहीत नाही मला. पण आता काय माहीत, पहा तुम्ही तुळशीचे आहे का कशाचे आहे काय माहीत, आहे का नाही कशाचे आहे तर माहीत नाही. म्हटलं आता इकडे झाडू ठेवलेला आहे तर झाडू घ्यायलाच आली होती मी. तर चला आता शूट करते. त्याच्यात त्याच्या पहिले सगळ्यात पहिले मी दाखवते तुम्हाला. हे पण आहे असं छोटे हे पण रोपं पण येते या गुलाबाला, आणि छान पांघुरे फुटले खाली. तर इथं खाली छान पांघुरं आलेलं आहे ह्याला, इथे खाली खाली हम्म असं छान पांघुरं आलेलं आहे. आता ह्याला पण छान फुलं येतील, थोडे छोटे छोटे पानं फुलं येतील मस्त लगे. आता या कटिंग केलं नाही ना गुलाबाच्या झाडाला, म्हणून हे जास्त वरी गेलं. पहिलेच कटिंग पाहिजे होती, आता कटिंग करायला चांगलं वाटत नाही, कारण त्याला असे छान कळ्या आलेले आहेत म्हणून. आणि तुळस जे तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं सांगितलं होतं की तुळस आमची पहिली सुकली, आता ही दुसरी तुळस आहे जी सुका लागली बघा, म्हणजे सुका लागली. आता का सुका लागली काय माहीत. आता ही चांगली आहे एक अशीच होती बरं ही पहिली तुळस, ही जी तुळस होती ना तशीच ही तुळस पण होती, पण आता ही तुळस का सुकली काय माहीत मला माहीत नाही. तर ते तुम्हाला मी दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, मी तिथं अशा पद्धतीने तुळस वगैरे लावली होती, छान रोप त्याला टाकली होती आलेली तुळशीची. आता का सुकले मला माहीत नाही, पण आता ऊन पण जास्त पडत आहे, पण उन्हानं जर सुकायची असती तर सर्वच सुकले असते, पण ती पहिले सुकली, त्याच्यानंतर ती सुकली. आता म्हणतात आपल्यावर जर संकट यायचं असलं ना तर तुळशी जर आपल्या घरात राहिली, दारात राहिली, अंगणात राहिली ना, तर आपल्यावर जर संकट ना तुळशीच्या अंगावर जाते, म्हणजे ती स्वतःच्या अंगावर घेते. आता हे किती खरं आहे किती नाही काय माहीत, पण आपण अशा गोष्टीत जर जास्त ध्यान दिलं ना तर आपला दिमाग त्याच गोष्टीत जातो, त्यासाठी मी जास्त ध्यान देत नाही. आता ऊन पण चालू आहे, चला म्हटलं आता झाडझूड करते. हा जे जे जाऊ काय जे जे जायचं थांब, डबा बी नाही काढत लेकरं शाळेचे.
हो.
ए, चल लवकर, चल डबे उचल लवकर, चल जाता का डबे उचल. ते ना आता अभ्यास वगैरे करायसाठी ना डबे आणतात असे, कारण आता स्टडी टेबल नाही ना, म्हणून ते असे डबे आणतात रिकामे असलेले, आणि त्याच्यावर बसून मग पलंगावर ठेवतात बुकं वगैरे, आणि त्यावर अभ्यास वगैरे करतात. तर इथं म्हणजे आता संध्याकाळची झाडझूड वगैरे चालू आहे, तुम्हाला सांगितलंच आहे मी. झाडझूड वगैरे करून घेतलं तर म्हटलं चला आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. सगळ्यात पहिले झाडझूड वगैरे सगळी करून घेतली. आता हा ना मधात मधात करतो माझ्या कधी पण.
हा घे, हे मी दुकानात दुकानात ठेवून दे आणि दूध बी नाही जा. हा आणि बाहेर. तर आज बनणार होती शेंगोळे डिश, कारण तिला खूप दिवसापासून शेंगोळे खायचे होते, पण जास्त करून कोणाला आवडत नाही शेंगोळे, म्हणून मग काही केले नाही. चला तर म्हटलं आज शेंगोळे करते, तर ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी असे लसूण शिलून घेतलेले आहे आणि थोडी हिरवी मिरची घेतलेली आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण आणि मिरची हे मिक्सरमधून फिरून घेते आणि छान असा बारीक कोथिंबीर कापून घेते. आता इथं सर्वात पहिले मी ना पीठ घेतलेलं आहे आणि त्यात बेसन पीठ पण घातलेलं आहे थोडंसं, तुम्ही पण घालू शकता आणि ज्वारीचं पीठ असेल तर ते पण वापरू शकता. मी इथं ज्वारीचं पीठ नाही वापरलेलं कारण माझ्याकडे नाही आहे. तर चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर हळद वगैरे घालून घेतली आणि जी पेस्ट तयार केली होती ना ल लसण आणि मिरच्याची, ती पण थोडीशी घालून घेतली आणि थोडंसं जिरं आणि थोडीशी कोथिंबीर पण थोडीशी चिरलेली घालून घेतली आणि थोडीशी ना आपल्याला फोडणी द्यायची असते ना शेंगोळ्याची, तर त्याला पण मी ना काढून घेतलेली आहे थोडीशी पेस्ट. आणि ही मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी वगैरे खंगाळून नाही का सगळं टाकून घेतलं. आता कणिक अशी छान मळ मळून घेतली आणि त्यानंतर अशी कॅरीबॅग होती तेलाची, तर अशी छान मुरत ठेवली. आता इकडं सगळ्यात पहिले गंज घेतलं, आता त्या ते तेल वगैरे टाकून घेतलं. आता तेल वगैरे छान गरम झालं, त्यानंतर जिरं मोहरी अशी छान टाकून घेतली आणि थोडीशी पेस्ट काढून घेतली होती लसण आणि मिरच्याची, ती पण घालून घेतली आणि त्यानंतर अशी थोडीशी हळद आणि थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली आणि छान हलवून घेतलं, एकजीव करून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ पण घालून घेतलं छान. आता आम्ही इथं सगळे मुरलेली होती कणिक, तर सर्व इथं लागलो होतो आम्ही शेंगोळे बनवायसाठी. त्या म्हटल्या की मी पण तुझी मदत करतो, तर हमेशाच करतात, तसं काही नाही, ते मदत माझी हेल्प करतात. तरी तसे छान शेंगोळे तयार झालेत. आता पाण्याला पण बारीक उकळी आलेली आहे, आता त्यात एक एक करून सोडून टाकते, मस्त मोकळे करून एक एक करून सोडून टाकते आणि त्यानंतर अद्दर पळीनं आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. ते काही चिकट होत नाही का गाठ्या होत नाही, काही नाही, अद्दर करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग असं बारीक गॅसवरच ठेवायची आहे, कारण उकळी आली ना तर तेल वगैरे सांडून जाईल, त्यासाठी अशी बारीक गॅसवरच उकळी आली ना तर ठेवून द्यायची. बारीक गॅसवर एकदम छान होते आणि थोडासा त्याला घटपणा येतो, रस्सा येतो, छान होतो त्याचं. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान कलर आलेला आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर वगैरे मी घातलेली आहे त्याच्यावरून, तुम्ही नंतर पण शिजल्यावर घालू शकता, मी इथं पहिलेच घातलेली आहे. तर अशा प्रकारे छान शेंगोळे माझे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. कमेंटमध्ये सांगा कसे वाटले नक्की. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आता छान मुलीला पण देते, कारण त्यांना पण आवडतात आणि खास करून तिच्यासाठी मी बनवले होते, त्यांना पण खूप आवडले होते, एकदम छान झाले. हा माझा बाटकू खूपच परेशान करतो, असे छान झालेले आहेत. चला तर मग चला बाहेर. आता माझा व्हिडिओ इथंच एंड करते. चला, असे छान शेंगोळे माझे तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेंगोळ्याची रेसिपी पण कशी वाटली ते पण सांगा. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.